नमस्कार मंडळी, मराठी रेसिपींमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर एक वाटी रवा घेतला आहे, तर बारीक रवा घेतला आहे. बारीक रवा नसेल तर आपण इथे मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकतो. तर एक वाटी बारीक रवा घेतला आहे. त्याचसोबत इथं मी अर्धी वाटी पिठी साखर घेतले. तर ही पिठी साखर मी घरीच तयार केले. तर एक वाटी रवा घेतला, त्यासाठी अर्धी वाटी पिठी साखर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. त्याचसोबत आता अर्धी वाटी मी इथं दहीसुद्धा घेते. तर दही अशी खूप जास्त आंबट घेतलं नाही, आपण घरी लावलेलं ताजं दहीच घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी दही घेतलं आहे. दह्याऐवजी ताकसुद्धा वापरू शकतो इथं. आता त्याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी पाणी घेते. तर रव्यामध्ये मिक्स करून हा रवा चांगला असा एकजीव करून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित असा मिक्स करून झाला आहे. तर रव्यामधल्या सगळ्या गाठी वगैरे मोडून घ्यायच्या, म्हणजे चांगला फेटून घ्यायचा रवा. तर इथं बघा व्यवस्थित असं एक वाटी रवा, अर्धी वाटी पिठी साखर, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पाणी बरोबर झालं आहे. याच्यामध्ये रवा चांगला भिजला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक अर्धा तास मी हा रवा बाजूला ठेवून घेते. जर जाड रवा वापरत असाल तर थोडा जास्त वेळ बाजूला ठेवून घ्यायचा, म्हणजे मी तर बारीक रवा वापरते तर अर्धा तास ठेवून घ्यायचा. जाड असेल तर एक तास तरी भिजायला ठेवून द्यायचा बाजूला. तर इथं बघा एक अर्ध्या तासानं मी हा रवा बघते, तर छान रवा भिजला आहे. तर बघू शकता मस्त असा फुलला आहे रवा. आता इथं आवश्यकता वाटत असेल तर थोडंसं पाणी, म्हणजे मी इथं आता एक 3 ते 4 चमचे पाणी घालणार आहे. तर पाण्याच्या ऐवजी इथं आपण दूध पण वापरू शकतो. तर अगदी खूप जास्त पाणी घालायचं नाही, एक 3-4 चमचे मी इथं पाणी घातलं आहे आणि रवा चांगला सरसरीत असा करून घेतला आहे. त्यानंतर एक चिमूटभर इथं मीठ घातलं आहे. मिठासोबतच इथे पिस्त्याचे काप घेतलेत, तर पिस्ता त्याचसोबत तुम्ही काजू बदामाचे पण काप घेऊ शकता. त्यानंतर अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा वापरते इथं. जर खूप जास्त वेळ रवा भिजला नसेल तर तुम्ही थोडंसं जास्त इथं सोडा वापरू शकता किंवा मग इनो वापरू शकता. तर आता हे सगळं मी व्यवस्थित परत मिक्स करून घेते. तर बघा या पद्धतीने मी हे रव्याचं मिश्रण तयार करून घेतलं आहे. चमच्यामधून हे मिश्रण कसं खाली पडतंय या पद्धतीत करून घ्यायचं आहे. तर आता गॅसवरती आप्याचं भांडं मी गरम करायला ठेवून दिलं आहे. तर चांगलं गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी सगळीकडे तूप सोडून घेते.
तर इथं मी तूप सोडलं आहे, तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. आता गॅस थोडासा कमी करून घेते, कारण गॅसची जी जाळ आहे तो मध्ये खूप जास्त लागतो, त्याच्यामुळे बाजूला आधी पीठ सोडून घ्यायचं आणि शेवटमध्ये सोडायचा. एक एक चमचा भरून इथं मी पीठ घालून घेतलं या सर्व आप्पे पात्रामध्ये. तर ते याच्यावरती झाकण ठेवून एक मध्यम गॅसवरती मी 2 मिनटं ठेवून देणार आहे. खूप जास्त वेळ लागत नाही आप्पे तयार व्हायला. एक 2 मिनटानंतर बघूया, मस्त असे आप्पे फुललेत, एका साईडून चांगले फुललेत. आता आपण दुसऱ्या साईडून याला छानपैकी भाजून घेऊया. तर हे बघा, इथले मी मधले आप्पे पहिल्यांदा सगळ्यात पलटवून टाकते, कारण इथे ना जाळ खूप जास्त लागतो, त्याच्यामुळे इथल्या आप्प्यांचा रंग खूप जास्त डार्क येतो. तर मस्त इथं आप्पे असे फुलले. तर याच पद्धतीने सगळे आप्पे मी इथं पलटवून घेते. दुसऱ्या बाजूने चांगले शेकून घ्यायचेत. परत झाकण ठेवून फक्त 1-1.5 मिनटंच ठेवायचं आहे मध्यम गॅसवरती. इथे बघा मस्तपैकी रव्याचे गोड आप्पे तयार झालेत. तर मध्ये खूप जाळ लागतो, त्याच्यामुळे हे आप्पे थोडेसे करपल्यासारखे होतात आणि बाजूचे आपले बघा जाळ कमी लागतो तर आप्पेचा रंग छान आलाय. मस्त असे जाळीदार आप्पे तयार झालेत. आणि चवीला अप्रतिम खूप मस्त अशी टेस्ट लागते ह्या आप्प्यांची, गोड रव्याच्या आप्प्यांची खूप भारी लागतात खायला. करायला पण अगदी खूप जास्त साहित्य नाही लागलेलं इथं, खूप कमी साहित्यामध्ये तयार होतात आणि अगदी झटपट. बघा मुलांच्या डब्याला भाजी चपाती नको असेल किंवा गोड मुलांना खायला आवडत असेल तर या पद्धतीने रवा आप्पे अगदी झटपट आपण करून देऊ शकतो. खूप साधे आणि सोपी रेसिपी आहे, करायला सोपी आहे, सामान पण कमी लागतं आणि वेळ पण कमी लागतो. फक्त रवा भिजण्यासाठी थोडंसं आपण रवा भिजायला ठेवून बाकीची सुद्धा कामं करू शकतो. इथे बघा मस्त अशी रवा आप्पे किती छान दिसतात, मस्त तयार झालेत, त्यासोबत अप्रतिम असे चवीला लागतात. इथे बघा हे आप्पे जाळ जास्त लागल्यामुळे थोडेसे करपलेत, तर बाकीचे आप्पे आपले खूप मस्त असे तयार झालेत. खूप छान रंग पण आलाय. तर अगदी झटपट जाळीदार आप्पे तयार झालेत. तर बघू शकता इथं मस्त अशी जाळी आली आहे आप्प्यांना. तर अशाच पद्धतीने जर नाश्त्यासाठी तुम्हालाही काय करायचं असेल वेगळं तर या पद्धतीने रव्याचे गोड आप्पे नक्की करून बघा.